Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रीय काँग्रेस पुणे जिल्ह्याच्या ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी संजय टिळेकर, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी सागर जगताप, सासवड शहर अध्यक्षपदी नितीन राऊत, सासवड शहर सरचिटणीसपदी अमित कुंभार, दौंड तालुका ओबीसीचे अध्यक्षपदी पोपट लकडे, पुरंदर तालुका ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी विनोद चौरे, पुरंदर तालुका महिला काँग्रेस अध्यक्षपदी मंजुषा गायकवाड यांची निवड करण्यात आली. यावेळी आमदार माननीय संजयजी जगताप, पंचायत समिती सदस्य सुनीता काकी कोलते, पुरंदर अध्यक्ष प्रदीप अण्णा पोमण, युवक अध्यक्ष चेतन भैया महाजन, ज्येष्ठ मार्गदर्शक नंदूकाका जगताप, माजी नगरसेवक सुहास बाबू लांडगे, माजी उपनगराध्यक्ष विजय वडणे, माजी नगरसेवक संतोष खोपडे, सागर जगताप, आबा भोंगळे, नवलेवाडीचे सरपंच किसन वाघुले, सासवड शहर उपाध्यक्ष संतोष जगताप, पिंटूशेठ हिवरकर, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष मोमीन बागवान, सासवड शहर युवक अध्यक्ष तुषार बंटी जगताप, पुरंदर तालुका युवक उपाध्यक्ष रुपेश धुमाळ, स्वातीताई गिरमे, उज्ज्वलाताई खेनट, प्रिया जगताप तसेच महात्मा समता परिषद पुरंदर तालुक्यातील सर्वच पदाधिकारी या नियुक्त पत्र कार्यक्रमास उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जगताप व सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर यांचं पुरंदर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मी सहर्ष असं स्वागत करतो.
राईट, सर्वांनी इकडे.
यानंतर
राईट.
सर्वांच्याच कृपा आशीर्वादाने यापुढेही मी अजून दहा हत्तींचं बळ घेऊन लढेल नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार इथं आयोजित केला. त्या ठिकाणी त्या आपले संजयजी टिळेकर यांची ओबीसी सेलच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्याचप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी ज्यांची सागर जगताप यांची निवड झाली. सासवड शहर अध्यक्ष म्हणून ओबीसी सेलचे नितीनजी राऊत, सासवड शहर सरचिटणीस अमितजी कुंभार आणि खऱ्या अर्थानं दौंड तालुक्याचे ओबीसी सेलचे.
पुणे जिल्हा जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माझं आमदार साहेबांच्या वतीनं व काँग्रेस सर्वांचे मनापासून धन्यवाद.
ओळख करून देतो. मी राहणार यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे. खरं तर मी यशवंत ब्रिगेडमध्ये दहावीपासून काम करतोय तालुक्यामध्ये आणि यशवंत ब्रिगेडचं बी के कोकरे साहेबांनी ते संस्थापक होते. पण कसं कुठंतरी पाठबळ पाहिजे, त्याला ताकद पाहिजे. त्या ताकदीसाठी आपण ज्या वेळेस आपण बघतो आयोग मंडळांनी ज्या वेळेस आपल्या जातीगणाची आणि काँग्रेसनी बऱ्याचशा वेळा अधिवेशनामध्ये किंवा लोकसभेमध्ये की बाबा जन ओबीसीची जनगणना व्हावी यासाठी काय पाठी म्हणजे कायम आवाज उठवलेला आहे. कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये तीनशे चव्वेचाळीस ही ओबीसीच्या पोट जाती, तर त्यांचा कुठेतरी विचार व्हावा. कुणीतरी म्हटलेले जिसकी संख्या भारी उसकी भागीदारी, मग आमची बी कुठेतरी वाटतं आमची भागीदारी असावं कुठेतरी. ह्यासाठी नॅशनल पक्ष म्हणून मी काँग्रेसची एक मला पहिल्यापासून त्यांची विचारधारा आवडते. अनेक वेळा त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस हे काँग्रेसमध्ये आहे, मी पाहिलेलं आहे त्यांना. हे तुमच्या म्हणजे दौंडसाठी आपल्या आमदार साहेब हे खरंच पुरंदरचं एक म्हणजे स्वप्न, ते यवतमध्ये एका सामान्य कार्यकर्त्यासाठी सुद्धा आलेले यवत म्हणजे म्हणजे भांडगावला, म्हणजे त्यांच्याच पाठीमागे माझं घर आहे. तुमचं खरंच भाग्य आहे की ते तुम्हाला आमदार.
खरं तर कुठलाही पक्ष हा संघटनेच्या माध्यमातूनच त्याचा विस्तार त्या ठिकाणी होत असतो आणि काँग्रेस पक्षाचा एकशे अठ्ठावीस वर्षाचा इतिहास पाहिल्यानंतर सर्व धर्म समभावाची एकत्रितरित्या सामूहिकरित्या नेतृत्व करणारा पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाकडं अव्याहतपणानं त्या ठिकाणी पाहिलं जातं. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा या देशाच्या जनतेला सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेऊन त्यांचं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व जीवनमान उंचवण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आपणा सर्वांना अवगत आहे.
आपले सर्वांचे लाडके आमदार संजयजी जगताप यांनी जी माझ्यावरती पुणे जिल्हा ओबीसी काँग्रेसची धुरा सांभाळण्याची जबाबदारी दिली ती मी निश्चितच अगदी तळमळीने व प्रत्येक तळागाळातल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यापर्यंत माझ्या संपूर्ण काँग्रेसच्या ओबीसी सेलच्या टीमच्या माध्यमातून आमदार संजय जगताप या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढचं संपूर्ण अख्खा पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये अगदी तळागाळातल्या प्रत्येक पुणे जिल्ह्यात पुणे पुणे जिल्ह्यातील स सर्व चौदा तालुक्यांमध्ये सर्वांना योग्य पद्धतीने चांगला न्याय देऊ शकेल अशा पद्धतीचं भरीव असं काम निश्चितच माझ्याकडून यापुढे होत राहील.
होतंय. आज जर आपण बघितलं तर काँग्रेस पक्ष अतिशय प्रगल्भपणे लोकशाही तळागाळापर्यंत न्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. सर्वसामान्य परिवाराला, कुटुंबांना, सर्वसामान्य नागरिकांना आणि या देशातल्या प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं काम, प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी प्राधान्यक्रमाने शिक्षण असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा समाजकारण राजकारणामध्ये असेल, पुढं आणण्याचं काम जर कोणी केलं असेल खऱ्या अर्थाने तर ते काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी या संपूर्ण भारतामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून निश्चितपणे केलेलं आहे. आजही केवळ आपल्यामध्ये विघटन करायचं, आज नव्याण्णव टक्के, आज जर तुम्ही बघितलं तर नव्याण्णव टक्के कर्मचाऱ्यांची भरती सरकारी कामांमध्ये ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने केली जाते. तुम्ही आम्ही बघितलं असेल की आज अख्ख्या देशभर ज्या गोष्टीचा उहापोह केला जातो, पंतप्रधान आवास योजना, त्या आवास योजनेमध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर अधिकारी जे सरकारने नेमले, त्या कॉन्ट्रॅक्टर अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला. म्हणजे बावीसशे घरकुलांमध्ये पन्नास हजार रुपयांची जर बघितलं तर अकरा कोटी रुपयांचा भ्रष्टाचार हा कॉन्ट्रॅक्टर अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर इंजिनियरनी केला आहे. अशा प्रकारे खरं म्हणजे राज्यातलं सरकार हे केवळ आणि केवळ कॉन्ट्रॅक्टरचं आणि देशातलं सरकार हे केवळ कॉन्ट्रॅक्टरचं त्या ठिकाणी राहिलंय. आज एम पी एस सीच्या परीक्षा असतील, यू पी एस सीच्या परीक्षा असतील, नीटच्या परीक्षा असतील, वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम, नोकरीपासून सरकारी वंचित ठेवण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करतंय. आणि याच्या बाबतीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला सर्वांनाच, सर्व समाजांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी लढा उभा करावा लागणार आहे. कारण आज केवळ महाराष्ट्रामध्ये बत्तीस लाख नोकऱ्यांची त्या ठिकाणी रिक्त जागा आहे. आज केवळ रिझर्वेशन द्यायचे नाही, केवळ तरुणांना नोकरी द्यायची नाही, सेट होऊन द्यायचं नाही आणि त्या सगळ्या बत्तीस हजार जागेंच्यावरती केवळ कॉन्ट्रॅक्टचे अधिकारी बसवायचे, जेणेकरून त्यांच्या पगारातला सुद्धा मलिदा यांना मिळेल आणि त्यांच्याकडून होणारा भ्रष्टाचार सुद्धा यांच्या खिशापर्यंत पोहोचेल. अशा प्रकारचं काम राज्य आणि केंद्र सरकारकडून त्या ठिकाणी होतंय आणि याच्यासाठी संजय राऊत तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा आज आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये तुमच्या अंतर्गत जवळपास अकरा विधानसभेचे मतदारसंघ त्या ठिकाणी येतात. या सगळ्या मतदारसंघामध्ये ओबीसी सेलची संघटना त्या ठिकाणी मजबूत तुम्हाला करावी लागणार आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये वेळ द्यावा लागणार आहे आणि सक्षमपणे काँग्रेस पक्ष ओबीसी संघटना त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये सक्षम करायचं काम तुम्हाला करायचं. मी मनापासून पुन्हा एकदा पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, आम्हा सर्वांच्या वतीने या ठिकाणी विसरून गेलो युवक काँग्रेसचे अध्यक्ष भैया महाजन यांच्याही वतीने खूप मनापासून त्या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.